नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण बघणार आहोत कांद्याचा बाजारभाव. उन्हाळी कांद्याला प्रति क्विंटलला किती बाजारभाव कोणत्या बाजार समितीत मिळालेला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कल्याण 1200 ते 1400, सरासरी 1300 रुपये. अकोले 450 ते 2301, सरासरी 1800 रुपये. जुन्नर ओतूर 1500 ते 2500, सरासरी 2000 रुपये. जुन्नर ओतूर येथे जास्तीत जास्त कांद्याचा दर आपल्याला बघायला मिळालेला आहे. कोपरगाव 500 ते 1600, सरासरी 1280 रुपये. भुसावळ 800 ते 1200, सरासरी 1000 रुपये. वैजापूर शिऊर 300 ते 2000, सरासरी 1300 रुपये. कडा 200 ते 1700, सरासरी 1000 रुपये. रामटेक 1200 ते 1500, सरासरी 1400 रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. राहता 500 ते 2100, सरासरी 1450 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील उन्हाळी कांद्याचा कांदा बाजारभाव. शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.